छाईतला देवदूत, अंधारातून उजेडाकडे, एका मुलीची प्रेरणादायी गोष्ट.
जगापासून तुटलेल्या मोहनीपाडा गावात अचानक हालचाल सुरू झाली होती. सरकारी जीप, कंत्राटदार, कामगार, सफाई मोहीम, नवे पथदिवे, नवीन रस्ता, सगळं काही एका झटक्यात बदलू लागलं. गावकऱ्यांना आश्चर्य, हे सगळं अचानक का? कुणी विचारायला गेलं तर कामगार नुसतं म्हणायचे, बाजूला व्हा, आमचं काम करू द्या, तुम्हाला काय काम? गावात भीती, कुतूहल आणि गोंधळाचं वातावरण पसरलं होतं. एक सकाळी गावात चर्चांचा भडीमार झाला. ऐकलत का? ती येणार म्हणे. ती म्हणजे कोण? अगं तीच शिवानी झेलू काळे, आपल्या गावचीच मुलगी. तीच ती गावातील गरीब झोपडीतली मुलगी, जी काही वर्षांपूर्वी शहरात शिकायला गेली होती आणि आता जिल्ह्याची कलेक्टर झाली होती. गावात मोठा शामियाना उभारला गेला. सगळं गाव सजलं. लहान मोठे, बायका, मुलं सगळे तिच्या स्वागतासाठी सज्ज होते. गाड्यांचा ताफा आला, पोलिसांची गाडी थांबली, अधिकारी उतरले आणि मग एका काळ्या गाडीतून उतरली साडीतील एक तरुण महिला अधिकारी. तिच्या डोळ्यात आत्मविश्वास आणि ओठांवर हलकी स्मितरेषा. गावकऱ्यांनी एकच आवाज केला, हीच आपली शिवानी. टाळ्यांचा गजर झाला, डोळ्यात अश्रू दाटले. वसुली बसल्यावर उपजिल्हाधिकाऱ्याने विचारलं, मॅडम, आपल्या गावात परत येताना कसं वाटतंय? शिवानीने दीर्घ श्वास घेतला. खूप काही आठवतंय. काही विसरायचं आहे, पण काही आठवण मनात कायम आहे. आणि ती भूतकाळात गेली. तिच्या वडिलांनी काठीने दिलेला मार अजूनही तिच्या मनात जिवंत होता. तिचा बाप म्हणायचा, शिवानी, शाळा सोड, घरात पैसे नाहीत, काम कर. पण ती रडत म्हणायची, नाही बाबा, मला शिकायचंय, मला अधिकारी व्हायचंय. गावात चौथीपर्यंत शाळा, पुढच्या तांड्यावर दहावीपर्यंत. दररोज सात किलोमीटर चालत जाणं, उपाशी पोटीही शिकणं. पण तिच्या नजरेत एक जिद्द होती की मी बदल घडवणार. ती दहावी उत्तीर्ण झाली त्यावर्षी दुष्काळ पडला. पाणी नाही, काम नाही. तिच्या शिक्षणाचं स्वप्न कोमेजत होतं. तेव्हाच एका रात्री कोणीतरी झोपडीत तिला हळूच उठवलं. चेहरा झाकलेली एक व्यक्ती म्हणाली, तुला शिकायचंय का? शहरात राहण्याखाण्याची सोय मी करेन, पण अट एकच, तू मन लावून अभ्यास केलाच पाहिजे. शिवानी घाबरली होती, पण तिच्या मनात एकच आवाज घुमत होता, हीच माझी संधी आहे. त्या रात्री ती अंधारात त्याच व्यक्तीच्या मागे निघाली आणि गावातून कायमची निघून गेली. त्या व्यक्तीने तिच्यासाठी शहरात खोली घेतली होती. तिला पुस्तके, वह्या, पेन, अन्न सगळं दिलं, पण चेहरा मात्र कधी दाखवला नाही. शहरातल्या छोट्या खोलीत तिच्यासाठी सर्व तयारी होती. पुस्तके, कपडे, अंथरूण, खाणं आणि अभ्यासासाठी साहित्य.
त्या अनामिक व्यक्तीने सांगितलं, महिन्याभरात परीक्षा आहे, पास झालीस तर पुढचं सर्व मी पाहीन. शिवानीने जीव तोडून अभ्यास केला. ती उत्तीर्ण झाली. वसतिगृहात तिचं नाव आलं. आता ती शहरात शिकत होती, पण तिचा देवदूत अजूनही ओळखीचा नव्हता. काही वर्षांनी ती पदवीधर झाली. तिला यू पी एस सीची तयारी करायची होती. त्या दिवशी खोलीवर एक चिठ्ठी आणि पुस्तक होतं. जर खरंच जिल्हाधिकारी व्हायचं असेल तर उद्या दिल्लीला जावं लागेल. तयारी पूर्ण आहे, सकाळी तयार राहा. दुसऱ्या दिवशी विमानाने ती दिल्लीला गेली. आयुष्यात पहिल्यांदाच उडत होती आणि मनात एकच विचार, मला कोण मदत करतंय, पण का? पहिल्या प्रयत्नात ती नापास झाली, कारण ती शहरातल्या झगमगिटात हरवून गेली होती. तिचा अभ्यासावरचा फोकस हलला होता. खोलीत परतली तेव्हा मोबाईल ठेवलेला होता. फोन वाजला. शिवानी, तू का आली आहेस ते विसरू नकोस, नाहीतर तुला गावाकडे परतावं लागेल. त्या आवाजात भीती नव्हती, जबाबदारी होती. ती पुन्हा उभी राहिली, पुन्हा अभ्यास केला. दुसऱ्या प्रयत्नात मुलाखतीपर्यंत पोहोचली, पण पुन्हा अपयश. आता ती खचली, पण त्याच आवाजाने पुन्हा तिला सावरलं. तू पडली नाहीस, फक्त थकली आहेस, उठ. तिसऱ्या प्रयत्नात तिने अखेर यू पी एस सी pass केली आणि नियतीने जणू खेळी केली. ती आपल्या जिल्ह्याचीच कलेक्टर झाली. मंचावर शिवानी उभी राहिली. लोकांचा जल्लोष, टाळ्या, जयघोष, डोळ्यात अभिमानाचे अश्रू. शिवानी म्हणाली, मला मदत करणारे अनेक होते, पण दोन हात असे होते ज्यांनी मला अंधारातून उजेडात आणलं. आणि आज त्या हातांना मी सगळ्यांसमोर वाकून धन्यवाद देऊ इच्छिते. ती खाली उतरली. गर्दीतून एका वृद्धाला स्टेजवर आणलं. ते होते तिचे जुने गुरुजी. शिवानी त्यांच्या पायाशी डोकं ठेवलं आणि अश्रूंतून म्हणाली, सर, तुम्हीच माझे देवदूत होतात. तुम्ही मला शिकवलत की देव नेहमी मंदिरात नसतो, कधीकधी पू शिक्षकाच्या रूपात येतो. गावात टाळ्यांचा कडकडाट झाला. संपूर्ण गाव तिच्या त्या शब्दांमध्ये सामावलं. त्या दिवशी मोहनीपाडा गावात फक्त एक अधिकारी आली नव्हती, तर एक आदर्श, एक जिद्द आणि एक स्वप्न जिवंत झालं होतं. गावात पथदिवे जळत होते, पण खरं प्रकाश आलं होतं शिवानीच्या डोळ्यांतून. देव कधीकधी चेहरा झाकून मदत करतो, पण आपणच ती संधी ओळखून पुढे पाऊल टाकलं पाहिजे.